आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने दिनांक चौदा मार्च रोजी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान आझादनगर पोलीस स्टेशन हद्दीतील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, चाळीसगाव क्रॉस, भंगार बाजार, मनपा शाळा नंबर वीस, अन्सार नगर, ऐंशी फुटी रोड, तिरंगा चौक, पंतांची टपरी, मनपा शाळा नंबर पंचवीस, त्रेचाळीस व चौवेचाळीस, मौलवीगंज, घड्याळवाली मस्जिद, गल्ली नंबर पाच, चैनी रोड, मच्छी बाजार, भुला बाजार मार्गे चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन हद्दीत वडजाई रोड, चंद्रमणी चौक, आझादनगर, भोईवाडा, वडजाई रोड, मारुती मंदिर, मारिया चौक, शंभर फुटी रोड, युनिटी सर्कल, चाळीसगाव रोड मार्गे रूट मार्च घेण्यात आला. सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली आझादनगर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक बोरसे, पोलीस उपनिरीक्षक उजे, पोलीस उपनिरीक्षक बाकुल, जितेंद्र परदेशी, police head constable Mukhtar Mansuri, police head constable Avinash Patil, बीएसएफचे अधिकारी, कर्मचारी, पोलीस कर्मचारी व होमगार्ड हजर होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.